कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सेवेत दाखल झालेल्या केंद्र सरकारच्या योजनेतून मिळालेल्या ई बस सध्या डेपोमध्ये धुळकात उभ्या आहेत गेल्या सहा महिन्यांपासून या बसेस नागरिकांच्या सेवेत दाखल होण्याऐवजी तशाच उभ्या आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या बसचे लोकार्पण झालं होतं मात्र महापालिकेने अजून या ई बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध केलेल्या नाहीत गेल्या सहा महिन्यापासून या बसेस कल्याणच्या डेपोत उभ्या आहेत चार्जिंग स्टेशन आणि बसेसच्या रजिस्ट्रेशन काम महापालिकेच्या अधिकारी वर्गाकडून कासव गतीने सुरू असल्याने बसेस प्रवाशांच्या सेवेविना तशाच उभ्या आहेत या बसेस ज्या ठिकाणी धुळखात उभ्या आहेत तर एकीकडे एक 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 जुन्या भंगार पालिकेच्या बसमधून जीव मुठीत घेऊन प्रवाशांना प्रवास करावा लागत आहे तर दुसरीकडे अशा प्रकारे नागरिकांचा पैसा खर्च करून आणलेल्या बस धुळखात पडल्याने या बसेस भंगार करून विकण्याचा घाटपालिका अधिकाऱ्यांचा असल्याचा आरोप प्रवासी वर्गाकडून केला जात आहे कल्याण डोंबिवली महानगर क्षेत्रामध्ये के डी एम टी म्हणजे परिवहन सेवा ही फक्त नामनिमित्त काम न करण्याचा हा मोठा मुख्यालयाचा डिपार्टमेंट आहे गेल्या डिसेंबरला म्हणजे सहा ते सात महिन्यापूर्वी ई बस म्हणून इकडे कल्याणमध्ये ती मोठ्या प्रमाणामध्ये गाजावाजा करून तिचा उद्घाटन करण्यात आला होता पण ऐकण्यात असं आलं आहे की अजूनपर्यंत तिचा रजिस्ट्रेशन झाला नाही साधी गाडी जरी मोटरसायकल घेतली तरी तिचं दर रजिस्ट्रेशन दोन ते चार दिवसामध्ये होतो ह्या लोकांना सहा सहा महिने रजिस्ट्रेशन लागत आहेत ही शोकांतिकला आहे सांगायचं तात्पर्य असं आहे का या लोकांचा हा मोठा स्कॅम आहे हा मोठा व्यवसाय आहे गाड्या मोठ्या प्रमाणामध्ये कल्याण महापालिकेमध्ये परिवहन सेवाकरता बोलवण्यात येतात त्या धूल काट ठेवायचा आणि मग त्यांचा भंगार करायचा आणि मग त्या लिलावत काढायचा हा मोठा त्यांचा बिझनेस आहे लोकांचा कल्याणकारांचा ज्या पैशांचा जे टॅक्सेशनमधनं जे मोठ्या प्रमाणामध्ये जो टॅक्सेशन भरून नागरिकांच्या ज्या पैशांची वाट लावायला घेतली अशा या महापालिकेच्या परिवहन सेवेकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेदर्फे आम्ही निषेध करतो येणाऱ्या आगाम्या दिवसामध्ये जर परिवहन सेवा सुरू नाही झाली तर आम्ही आंदोलन मोठ्या प्रमाणात लोकांकरता करण्यात येईल याची महापालिकेने आणि परिवहन सेवांनी दखल आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबद्दल बोललं तर सर्व भंगार यापूर्वी सर्व बसेस भंगार झालेले आहेत पण काही एक पाच सहा महिन्यापूर्वी काही बसेस खरेदी केले कल्या कल्याण डोंबिव महानगरपालिकेने त्याची नोंदणी केली नाही त्यामुळे ती धूळ खात बसलेली आणि ही बस ले ले। जे बसेस खरेदी केलेली होती हे जनतेच्या पैशातून जे करातून आपण जे कर भरतो त्या पैशातून खरेदी केलेली आहे अशा बसेस हे जर हे करतील मागे तुम्हाला माहिती असेल संजय घरत नावाचे अतिरिक्त आयुक्त होते त्यांनी असेच भंगार करून ते बसचे इंजिन विकलेले होते आता हे आयुक्त आणि जाखड हे हे ब बसेस विकतील का अशी आम्हाला शंका आहे म्हणून त्यांनी शासन शासनाने याच्यावरती कारवाई करावी आणि कुठेतरी याची चौकशी झाली पाहिजे की बाबा हे बस बसेस भविष्यात चालतील की भंगारामध्ये वि विकण्यात येतील याची चौकशी होऊन जनतेसमोर आली पाहिजे काय खरं काय होत आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन जे विभाग आहे त्याचा ढसाळ कारोबार पहिलेच आपण बघितलेला आहे सत्तर बसेस पहिलेही त्यांनी आणल्या होत्या त्या तशाच्या तशाच भंगारमध्ये गेल्या आणि जर या बसेस चालू नाही झाल्या तर मला असं वाटतं परिवहन विभाग त्याला पण भंगारमध्येच काढणार आहे कल्याण डोंबिवली महान परिवहन से विभागाला सर्वसामान्य जनतेचा त्रास दिसतच नाही त्यांना फक्त त्याच्यामध्ये कुठून तरी त्यांना काहीतरी भेटलं पाहिजे त्यामुळे ते सतत असेच कारोबार करत असतात तुम्ही विचारताय चालू आले की नाही मी तर म्हणतो आज चालू झाली पाहिजे पण परिवहन म विभाग जे चालू करणार की नाही त्यांना जोपर्यंत काही मिळणार नाही मला वाटत नाही ते चालू होणार तर गर्दीमधनं जाताना भीती वाटणे ती वेगळी गोष्ट आहे कल्याण लोंबिली महानगरपालिका परिवहन सेवेच्या बसेस तर अव्हेलेबल पाहिजे भीती कधी वाटणार जेव्हा बस भेटणार तेव्हा बसेसच अव्हेलेबल नाहीत रस्त्यावर के डी एम पीचे जेवढ्या पाहिजे ल जनसंख्येच्या मानाने तेवढ्या बसेस नाहीत भीती वाटायची गोष्ट तर लांबची राहिली पहिले प्रवास तर व्हायला पाहिजे त्याच्यात